आपण रस्त्यानं चालताना अनेकदा कबुतरं पाहतो, कबुतरांचा थवाच्या थवा उडताना पाहतो. आपण खरं तर ते कौतुकानं पाहत असतो. मुंबईसह राज्यात अनेक ठिकाणी कबूतरखाने देखील आहेत, पण या कबुतरांमुळे आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहेत आणि त्यामुळे हा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. त्यातच कबुतरांना अन्न घालण्यास बंदी घालणं ही क्रूरता आहे असं म्हणत पल्लवी पाटील यांनी हायकोर्टात याचिका देखील केलेली आहे. पाहूयात या शांतिदूत म्हणवल्या जाणाऱ्या कबुतरांमुळे आरोग्य कसं अशांत होतंय ते या स्पेशल रिपोर्टमधनं.
मुंबईतल्या कबूतरखान्यांचा मुद्दा तापला. कबुतरांमुळे मिळतंय आजारांना निमंत्रण. शांतिदूत कबुतरं आरोग्य अशांत करतायत का? अनेक सिनेमांमध्ये कबूतर हे प्रेमाचा संदेश घेऊन जाणारा पक्षी म्हणून दाखवलं जातं. मात्र प्रेमाचा संदेश घेऊन जाणाऱ्या कबुतराला आता तिरस्कार भावनेनं कबूतर जा जा म्हणायची वेळ मुंबईकरांवर आली आहे. कारण मुंबईत वाढत असलेली कबुतरांची संख्या आणि त्यामुळे वाढत असलेले आजार.
त्यांचा जो स्मेल आहे, विष्ठेचा स्मेल आहे किंवा पंख आहेत, त्याच्यामुळे बऱ्याचशा माणसांना ॲलर्जी होते, मग स्किनची ॲलर्जी होते आणि दुसरी गोष्ट लंगची रेस्पिरेटरी इश्यूज होतात, म्हणजे अस्थमा किंवा रायनायटिस असे प्रकार होतात.
कबुतरांमुळे अस्थमा, दमा यासारखे गंभीर आजार होत आहेत आणि याचाच फटका दादरमधील सोनावणे कुटुंबाला देखील बसलाय. रमन सोनावणे यांना बीपीचा त्रास सुरू झालाय, तर रमन यांच्या पतीचं निधन अस्थमा आणि हृदयविकाराच्या झटक्यानं झालंय.
ज्यावेळेस मिस्टरांना माझ्या अस्थमॅटिकचा त्रास झाला तर त्यांनी हेच कारण सांगितलं, तुम्हाला तुम्ही तिथे राहतात त्याच्या कबूतरखान्याजवळ, तर त्याच्यापासून तुम्हाला हे तर कायमचा मास्क वगैरे लावा किंवा प्रिकॉशन घ्या. त्यांना अस्थमॅटिकची ट्रीटमेंट प्लस हार्ट अटॅकचा पण प्रॉब्लेम होता, तर ती ट्रीटमेंट चालू होती.
शांतिदूत कबुतरांमुळे आरोग्य अशांत. कबुतरांच्या विष्ठेमुळे रायनायटिस, त्वचेची ॲलर्जी होते, डोळे लाल होणं, सायनसायटिस सारख्या आजारांची शक्यता. कबुतरांच्या विष्ठेमुळे हायपर सेन्सिटिव्ह निमोनियाचा आजार, श्वास नलिकेला सूज, फुफ्फुसांना सूज येण्याची शक्यता. अनेक जणांना श्वसन मार्गाचे गंभीर आजार झाल्याचं समोर. कबुतरांच्या पंखांमुळे अनेक रोगांची लागण होते. कबूतरखान्यांच्या मुद्द्यावरून आता राजकारणही रंगलंय.
महानगरपालिकेशी सुद्धा मी स्वतः म्हटलं की एक ती एक कबूतरखाना ओळख आहे, ती नष्ट करू नका. तर ते मला म्हणाले की ते आम्ही कबूतरखाना नष्ट नाही करणार, तिथे एक चांगला आयलँड करायचा किंवा काय करायचा ते त्यांचा विचाराधीन आहे.
याच्या संदर्भात सरकार नियोजन करेल.
उदय सामंतनी उत्तर दिलेलं आहे. त्या कबुतरांचा विष्ठाचा त्रास होतोय, आरोग्यावर परिणाम होतोय, खरं आहे, परंतु त्यांना पर्यायी कशा पद्धतीनं घराकडे वळणार नाही त्याची सरकार काळजी घेईल.
त्यांच्या विष्ठेमुळं अनेक रोगराई पसरते. तसा के ई एम हॉस्पिटलचा रिपोर्ट देखील आपल्याकडे आहे. हा जो पक्षी आहे हा जर अचानकपणे कॉलनीमध्ये आला, घरामध्ये हा थवेच्या थवे आले तरी देखील अडचण निर्माण होऊ शकते. त्यांना चांगल्या पद्धतीनं दाना पाणी देऊन कशा पद्धतीनं जगवता येईल यासाठी महानगरपालिकेला निर्देश दिले जातात.
कबुतरांमुळे वायू प्रदूषण देखील होतंय आणि त्याचमुळे अनेक आजारांना कबुतरांमार्फतच बोलावणं येतंय अशी स्थिती आहे. त्यामुळे खबरदारी घेणं गरजेचं आहे. मुंबईत तब्बल एक्कावन्न कबूतरखाने आहेत आणि हेच कबूतरखाने आता कळीचा मुद्दा बनलेत. अनेक जण अंधश्रद्धा आणि भूतदयेचा मार्ग म्हणून कबुतरांना खाद्य टाकतात. मात्र कबुतरांमुळे होणारे आजार ही चिंतेची गोष्ट बनली आहे.
कबूतरखाने बंद होणार का हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे आणि हा जो विषय आहे हा संपूर्णपणे उच्च न्यायालयात गेलेला आहे. त्यामुळे न्यायमूर्ती यावर काय निर्णय देणार आणि कबूतरखाने बंद होणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निकेशसह मी भाग्यश्री प्रधानाचार्य, lokshahi news, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.